पुणे आणि परिसरामध्ये शुक्रवारी झालेल्या अतिवृष्टीचा प्रश्न बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत उपस्थित केला पुण्याची पूरस्थिती प्रशासनाची चूक असून केंद्र शासनाने पुणेकरांना मदत करावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली पुणे सातारा आणि कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये प्रचंड पाऊस आणि अतिवृष्टी झाली आणि काल रात्री प्रशासनाच्या माध्यमातून पाणी धरणातून सोडण्यात आलं तर माझी एवढीच विनंती आहे की पाऊस झाला ते कुणाच्याच हातात नसतं पण पाऊस पडल्यानंतर सरकारनी पाणी सोडायच्या आधी नागरिकांना काहीतरी कळवायला तरी पाहिजे होतं भोंगा तरी वाजवलं काहीतरी अलर्ट करायला पाहिजे होतं आणि त्याचबरोबर जेव्हा सरकारला माहिती होतं ऑरेंज किंवा रेड अलर्ट आहे तेव्हा पुण्याच्या नागरिकांना आधी का नाही सांगण्यात आलं कारण का आज संपूर्ण वारजे सिंहगड रोड पुण्याचा अनेक भाग बिब्बी चिंचवड असेल किंवा पुणे शहर असेल त्याच्यात अनेक घरं शाळा कॉलेज सगळे पाण्याखाली आले लोकं प्रचंड अडचणीत आले माझी मा केंद्र सरकारला विनंती राहील की एन डी आर एफच्या माध्यमातून यांनीही महाराष्ट्र सरकारला पॅकेजची आणि सहकार्याची मदत करावी पुणे प्रचंड अडचणीत आज आहे आणि फक्त पुण्याचा भाग नाही कोल्हापूरचाही भाग त्याच्यामुळे या सगळ्या अतिवृष्टीचा अतिशय गांभीर्याने त्याची नोंद घेऊन केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला आणि पुण्याच्या नागरिकांना मदत करावी एवढीच माझी विनम्र विनंती आहे थँक्यू